नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या मनातले बोल या यूट्यूब चॅनलवर. हा कथेचा दुसरा भाग आहे. पहिला भाग पाहितला नसेल तर नक्कीच पाहून घ्या. कथा आवडत असतील तर चॅनलला Subscribe नक्कीच करू शकता. आता इथे नीलच्या लग्नासाठी नीतू परत आली. लग्न पार पडलं. रेवतीचे पाऊल लक्ष्मीच्या रूपात घरी पडले. रेवती आल्यापासून निर्मलाबाई रिटायर झाल्या होत्या. सगळं कसं निवांत असायचं. सूनच तशी गुणी भेटली होती. नीतू तर आठ दिवसांनी माईकडे यायची. निर्मलाबाईला हे आवडायचं नाही. त्या नेहमी म्हणायच्या, सारखं माहेरी येणं बरं दिसतं का? घरची कामं करत जा, सासू सासऱ्यांची सेवा करत जा. पण नीतूला मात्र याचा काही परिणाम होत नसायचा. हळूहळू रेवतीला पण समजलं की नीतू सासरी काहीही करत नाही. रोज रोज भांडण असायचे. नवऱ्याला नीतू म्हणायची, आपण वेगळे राहू, पण त्याला ते पटत नसे. निर्मलाबाईंना याचं टेन्शन येई. मुलींनी सासू सासऱ्याची सेवा करावी असं वाटायचं, पण नीतू काही ऐकत नसे. निर्मलाबाईचं टेन्शन बघून एक दिवस रेवतीने उगीच भांडण चालू केलं. कुणाला काहीच कळेना, रेवती असं का करत असेल, काहीच समजेना. मग रेवती रोज कारण काढून निर्मलाबाईसोबत भांडण करू लागली. एक दिवस तर कहरच केला. नीलला रेवती म्हणाली, तुझ्या आईबाबांना वृद्धाश्रमात सोडून ये. आईवडिलांना तर काय करावे काही सुचेना. दुसऱ्या दिवशी रेवतीने नीतूला फोन केला आणि सांगितलं, तुम्ही येऊन तुमच्या आईवडिलांना भेटून जा, त्यांना आज आश्रमात सोडणार आहेत. नीतूचा पहरा चढला. तावा तावात माहेरी आली. सोबत बाळ आणि नवरा पण येतो. रेवतीला जाब विचारू लागले, तू कोण आईबाबांना आश्रमात पाठवणारी? आणि दादा काय रे, काल परवा आलेल्या बायकोच्या तालावर नाचून जन्मदात्यांना आश्रमात सोडायला निघालास? तुला थोडं पण काही वाटत नाही का? अरे ती आत्ता आली, पण तुला तर माहीत आहे ना आईबाबांनी किती कष्ट केलंय ते तुझ्या शिक्षणासाठी, नोकरीसाठी. कसं विसरू शकतोस तू हे सगळं? नील खाली मान घालून उभा होता. अरे दादा बोल काहीतरी, बायकोचं ऐकून तुलाही वेड लागलं का? तेवढ्यात रेवती म्हणाली, झालं आता तुमची भेट? आई बाबा गाडीत बसा, नील सोडायला येतोय आश्रमात. पुरेसे पैसे ठेवलेले तुमच्या बॅगमध्ये, लागलेच तर फोन करा. परत येण्याच्या भानगडीत पडू नका, उगीच आम्हाला त्रास नको. हे ऐकून मात्र नीतूचा स्वतःवरचा ताबा सुटला. तिने रेवतीवर हात उगारला. तसं रेवतीने क्षणात तिचा हात रोखून उत्तर दिलं, काय हो वंस, तुम्ही मला ज्ञान शिकवता आणि स्वतःच काय? तुमचा नवरा आश्रमातून आणलेला नाही ना? त्याला आहेत ना जन्मदाते? तुम्ही त्यांचंच बघा ना, मग आमच्यावर आरोप लावा.
असं रेवती म्हणू लागली. नीतूने हात खाली घेतला. बाळाला घेऊन नवरा उभा होता. त्याच्याकडे पाहितलं. त्याने तिची नजर चुकवण्यासाठी खाली पाहितलं आणि नीतूचे डोळे उघडले. आपल्या प्रेमासाठी घरातील सासू सासरे किती करतात आणि माझं ऐकून नवऱ्याने तिची तिलाच लाज वाटू लागली. माहेरचा विषय तिथेच सोडून नवऱ्याला घेऊन घरी आली.
पाय धरून सासू सासऱ्यांचे पाय धरले. चुकीची क्षमा मागितली. तेव्हाच इकडे रेवती आईबाबांची बॅग घेऊन घरात गेली. कुणाला सुद्धा काहीच कळत नव्हतं किंवा समजत नव्हतं. रेवतीने सगळ्यांची माफी मागितली. हे सगळं नाटक होतं नीतू वंशला जागं करण्यासाठी, कारण सासू सासऱ्यांची सेवा हा सगळ्यात अनमोल आशीर्वाद असतं हे त्यांना समजलं नव्हतं, म्हणून असं मी केलं, असं रेवती म्हणू लागली. निर्मलाबाईंनी देवाकडे बघून हात जोडले. डोळे आनंदाश्रूने भरले होते. कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. कथा जर आवडत असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.